माहितीबद्दल. पुढची बातमी बघूयात. दहशतवादी आणि सुरक्षा दलांमध्ये सध्या चकमक सुरू आहे Pulwama मध्ये. Pulwama तल्या गुस्को भागात ही चकमक सुरू आहे. या चकमकीमध्ये आतापर्यंत एका दहशतवाद्याचा खात्मा करण्यात आलाय, तर 2 जवान जखमी झालेत. गुस्को भागात 2 ते 3 अतिरेकी असल्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच इथे ही चकमक सुरू आहे. Pulwama तल्या या भागामध्ये सध्या दहशतवादी आणि सुरक्षा दलांमध्ये चकमक सुरू आहे. याच्यात एक दहशतवादी ठार झाल्याची देखील माहिती मिळते. दरम्यान जम्मू काश्मीर पोलीस तसंच भारतीय लष्कराचा प्रत्येकी एक जवान जखमी झाल्याचं सुद्धा समजतंय. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, सातत्यानं या भागामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये चकमकी होत आहेत, दहशतवादी घुसल्याची माहिती मिळते. आत्ताच्या या चकमकीबद्दलचे अपडेट्स काय आहेत?
Pulwama जिल्ह्यातील गुस्को भागामध्ये ही चकमक सुरू आहे. आपल्याला माहित असेल, पाकिस्तानच्या दिशेने हिवाळ्याच्या पूर्वी मोठ्या संख्येनं दहशतवादी जम्मू काश्मीरच्या भागात प्रवेश करण्याच्या प्रयत्नात असतात आणि त्याचमुळे या काळामध्ये मोठ्या संख्येनं दहशतवादी जम्मू काश्मीरमध्ये येतात. त्यामुळे भारतीय लष्कर नेहमी सजग असतं आणि त्याच सजग असल्यामुळे वारंवार या प्रकारच्या चकमकी घडत आहे. आणि महत्त्वाची माहिती म्हणजे आज ज्या पद्धतीनं गुस्को भागामध्ये काही दहशतवादी लपून असल्याची माहिती गुप्तहेरांनी दिली, त्याच्या आधारावरती भारतीय लष्कर, निमलष्करी दल आणि जम्मू काश्मीर पोलीस या जगांनी संयुक्त हे ऑपरेशन सुरू केलं आणि पहिल्या सकाळी पहाटेच्या दरम्यान हे ऑपरेशन सुरू झालं. आणि त्यामध्ये आता जी महत्त्वाची बातमी पुढे आलेली आहे की यामध्ये एका दहशतवाद्याला ठार मारण्यामध्ये भारतीय लष्कर आणि या संयुक्त ऑपरेशनच्या ला यश आलेलं आहे. पण महत्त्वासोबतच जर बघितलं की जम्मू काश्मीर पोलीसचा जवान आणि भारतीय लष्करातील एक जवान जखमी झालेला आहे. अजूनही ऑपरेशन सुरू आहे. इतर दहशतवादी लपून बसल्याची माहिती आहे. इतर दहशतवाद्यांचा शोध घेणं सुरू आहे आणि ज्या ठिकाणी ते लपून बसलेले आहेत त्या संपूर्ण घराला वेढा घालण्यात आलेला आहे आणि ज्या दहशतवाद्यांना ठार मारणार किंवा त्यांना आत्मसमर्पण करण्याकरता आवाहन करण्यात आलं आहे, पण त्यांनी आत्मसमर्पण न करता थेट गोळीबार सुरू केल्याने भारतीय लष्कराने देखील पोलीस जोरदार त्याचं प्रत्युत्तर दिलेलं आहे. केतकी.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. या चकमकीचे अपडेट्स आपण घेत राहणार आहोत. Pulwama तल्या गुस्तो भागामध्ये ही चकमक सध्या सुरू आहे. यानंतर इथे एक ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर बघणार आहोत आणखीही काही महत्त्वाच्या घडामोडी.